तळोदा येथून बाजार करून जाणाऱ्या महिलेवर दबा धरून बसलेल्या बिबटने भर रस्त्यावर हल्ला केला वृद्धा महिला जखमी झाल्याची घटना गाझीपूर तलावडी रस्ता दरम्यान घडली आहे तळोदा शहरापासून तीन किमी अंतरावर ही घटना घडली आहे तळोदा तालुक्यातील काजीपूर तलावडी रस्त्यावर मंदिरजवळ बावी सांगल्या वळवी वय सत्तर वर्ष राहणार खुशगाव तालुका धडगाव या कामासाठी शिरीष माळी याच्या फुलांचा शेतात रखवालदार तळोदाहून बाजार करून शेतात जात होती भर रस्त्यात बिबट्याने झडाब घातली मात्र रस्त्यावर मोटारसायकलने ये जा करणाऱ्यांनी आवाज करत बिबट्याला हुसकून लावले बिबट्याने पायाचा पोटरीचा लचका तोडून जखमी केले आहे तळोदा उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत घटनेची माहिती मिळताच आमदार राजेश पाडवी यांचे सहाय्य किरण सूर्यवंशी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष शिरीष माळी योगेश मराठे यांनी रुग्णालयात धाव घेत महिलेची विचारपूस केली प्रशिक्षणार्थी आर एफ ओ मनीषा कदम व नवरक्षक गिरधन पावराव व वन कर्मचारी दाखल झाले महिलेस पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे